सर्वांना नमस्कार. नुकत्याच झालेल्या राज्यसेवा 2024 या परीक्षेच्या अपेक्षित कटऑफबद्दल आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मी Sourabh Rangate, deputy collector 2023, state rank 5. तर आपण जर बघितलं तर 2024चा पेपर हा 2022 आणि 23च्या तुलनेमध्ये कसा होता हे सर्वप्रथम आपल्याला बघावं लागेल. तर 2022चे पेपर आणि 2023चे पेपर ह्याच्यामध्ये सुरुवात पहिला आपण तुलना केली तर 22चे पेपर हे कम्पॅरेटिव्हली सोपे होते आणि 23चे पेपर थोडे अवघड होते. त्याच्यामध्ये 23मध्ये GS 4, GS 1 या पेपरमध्ये सर्वांना कमी मार्क आले होते. त्याच्यानंतर 2024चा जर आपण आत्ताचा पेपर बघितला तर त्याच्यामध्ये GS 1 आणि GS 3 हे पेपर जर सोडले तर बाकी सर्व पेपर हे इझी होते. आणि GS 4ला तर मुलांना अक्षरशः म्हणजे 100 क्रॉस केलेत काही जणांनी मार्क्स. तर हे कधी 2022 आणि 23मध्ये आपल्याला बघायला मिळालं नव्हतं. तर 2024मध्ये इकॉनॉमिक्स जो GS 4चा पेपर होता तो अतिशय सोपा होता. म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला नेहमीच्या मार्कपेक्षा 30पेक्षा जास्त मार्क हे जास्ती ॲव्हरेज बघायला मिळते. तर दुसरा पॉईंट आपण बघूया की 2022 आणि 2023च्या तुलनेत जागा किती आहेत. तर 2022ला आपल्याला माहिती आहे 650 जागा होत्या. 2023च्या ॲडव्हर्टाईजमध्ये 303 जागा होत्या आणि सध्याची जी 2024ची ॲडव्हर्टाईज आहे ह्याच्यामध्ये 479 जागा आहेत. आता ही ॲड अशी आहे की क्लास 1 होणाऱ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे, कारण जवळपास यामध्ये क्लास 1च्या 277 जागा आहेत आणि क्लास 2च्या 202 जागा आहेत. तर जागा हा निश्चित जास्त आहेत, परंतु 2024चा पेपर आपण बघितला तर 2023पेक्षा सोपा होता, त्यामुळं मार्क हे निश्चितच मुलांना जास्त आहेत 23च्या तुलनेमध्ये. त्यानंतर आता तिसरा पॉईंट आपण जर बघितला तर सेकंड ॲन्सर कीनुसार स्कोर वाढेल, कमी होईल की तेवढाच राहील. आता जर आपण पाहायला गेलं तर आत्तापर्यंतचा ट्रेंड असा राहिला आहे की सेकंड कीनुसार मार्क शक्यतो राज्यसेवेमध्ये ज्यांचे मार्क जास्त आहेत ऑलरेडी त्यांचे थोडेफार कमी होतात, पण ज्यांचे मार्क्स कमी आहेत त्यांचे मार्क्स बऱ्यापैकी वाढतात. हा ट्रेंड राहिलेला आहे. त्यामुळं आणि आता जर बघितलं तर काही चॅनलवर येते की जवळपास 48 क्वेश्चन हे डाऊटफुल आहेत आणि ते चेंज होण्याची शक्यता आहे. तर एवढे काही चेंज आयोग करणार नाही, परंतु त्यातले आपण 20 ते 25 क्वेश्चन जरी पकडले की चेंज होतील किंवा ते रद्द होतील तरीसुद्धा मार्क्समध्ये निश्चितच फरक पडणार आहे. आपण जो हा व्हिडिओ बनवतोय तो प्रामुख्यानं पहिल्या ॲन्सर कीनुसार जे मार्क्स आपल्याला मिळालेले आहेत तर त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. चौथा पॉईंट जर आपण बघितला तर मार्केटमध्ये फिरणारे मार्क्स हे खरे आहेत का, हा एक फुगवटा आहे. तर निश्चितच काही जण खोटे मार्क्स टाकू शकतात, परंतु मला जे मार्क्स समजलेले आहेत किंवा माझ्या जवळच्या मित्रांचे जे मार्क्स आहेत त्याच्यामध्ये निश्चितच आमच्या वेळी कसं होतं, 2023मध्ये 460+ स्कोर असणारे हे फक्त 5 ते 10 कॅन्डिडेट हे 460+ स्कोर असणारे होते. परंतु आपण आत्ता जर बघितलं 2024च्या पहिल्या आन्सर कीनुसार तर 460+ असणारे जवळपास 50+ विद्यार्थी आपल्याला निश्चितच आढळतील. त्यामुळं कट ऑफ हा वाढणार आहे हे 100% खरं आहे. त्यानंतर 2023च्या तुलनेत 450+ असणारीसुद्धा यावेळी जास्त आहेच. आणि जी जर आपण बघितलं तर 450 ते 60 ह्या दरम्यान बऱ्याच मुलांचे स्कोर आलेले आहेत. त्यामुळं कट ऑफ हा नक्कीच आपल्याला वाढलेला दिसेल. त्यानंतर सहावा पॉईंट आपण जर बघितला तर SEBCच्या वाढीव आरक्षणाचा फायदा खरंच SEBCला होणार आहे का? तर आपण याआधी बघितलं की याआधी फक्त EWS हे एकच आरक्षण होतं आणि नंतर 2024च्या ॲडपासून SEBCचं 10% आरक्षण वाढलेलं आहे. परंतु ह्याचा फायदा कोणाला होणार आहे? तर याचा फायदा निश्चितच EWSवाल्यांना होणार आहे, कारण EWSमध्ये कॉम्पिटिशन अतिशय कमी झालेलं आहे. त्यामुळं त्यांचं मेरिट हे SEBCपेक्षा खूप म्हणजे जवळपास 40 ते 50 मार्क म्हटलं तरी काय चुकीचं ठरणार नाही, एवढं कमी लागू शकते. त्यानंतर EWSचा कट ऑफ किती लागेल? तर EWSचा कट ऑफ हा जवळपास म्हटलं तर 410 ±5 या रेंजमध्ये EWSचा कट ऑफ असू शकतोय, कारण त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन कमी झालेलं आहे आणि आरक्षण त्यांना 10% सेपरेट आहेच. आता ओपन जनरलचा कट ऑफ आपण बघूया. तर 2023 आणि 2024ची तुलना करता ओपन जनरलसाठी 2023मध्ये 128 जागा होत्या आणि आता जर सध्या बघितलं तर 120 जागा आहेत. 2024च्या ॲडमध्ये 120 जागा आहेत. त्यामुळं ओपन जनरलचा कट ऑफ हा 2023च्या तुलनेत जास्त असणार आहे आणि तो जवळपास 490 ±5 या रेंजमध्ये राहू शकतोय. हा एक अंदाज आहे, अपेक्षित कट ऑफ आहे. आयोगाची सेकंड कीनुसार किती मार्क चेंज होत आहेत त्यानुसार हा कट ऑफ बदलू शकतोय, परंतु आत्ताच्या कीनुसार हा कट ऑफ 490 ±5 ओपनसाठी राहू शकतोय. त्यानंतर SCसाठी आपण बघितलं तर SCसाठी 2023मध्ये 42 जागा होत्या आणि 2024मध्ये 59 जागा आहेत. तर निश्चितच जागा वाढलेल्या आहेत आणि जागा वाढलेल्यासोबत कट ऑफसुद्धा थोडाफार मार्क्स विद्यार्थ्यांना असल्यामुळं कट ऑफ वाढणार आहे. तर तो कट ऑफ SCसाठी 430 ±5 या रेंजमध्ये राहू शकतो. SCसाठी 430 ±5. त्यानंतर STसाठी आपण बघितलं तर STसाठी 2023मध्ये 18 जागा होत्या आणि 2024मध्ये 32 जागा आहेत, म्हणजे जवळपास जागा या डबल झालेल्या आहेत. त्यामुळे STचा कट ऑफ हा 400 ±5 या रेंजमध्ये राहू शकतो. STचा कट ऑफ आपल्याला 400 ±5 बघायला मिळू शकतो. त्यानंतर DTA म्हणजे VJ जे आपण म्हणतो, तर DTAच्या 2023मध्ये 4 जागा होत्या आणि 2024मध्ये त्या 15 जागा झालेल्या आहेत, म्हणजे जवळपास चौपट जागा वाढलेल्या आहेत. त्यामुळे DTAचा कट ऑफ हा 2023च्या तुलनेत थोडाफार कमी येईल, त्यामुळे तो 430 ±5 या रेंजमध्ये राहू शकतो. DTAसाठी 430 ±5.
तर NTBसाठी 2023मध्ये 8 जागा होत्या आणि 2024मध्ये 10 जागा आहेत, म्हणजे जवळपास जागा तेवढ्याच आहेत, जास्त काही फरक नाही. त्यामुळे NTBसाठी कटऑफ हा 440 ±5 या रेंजमध्ये राहू शकतो. त्यानंतर NTCबद्दल बघितलं तर NTCला 2023मध्ये 10 जागा होत्या आणि सध्या 2024च्या ॲडमध्ये 18 जागा आहेत. त्यामुळे जागा जास्त आहेत, परंतु NTCमध्ये कॉम्पिटिशनसुद्धा भरपूर असतं. त्यामुळे NTCचा कटऑफ हा 460 ±5 या रेंजमध्ये राहू शकतो. त्यानंतर NTDसाठी बघितलं तर NTDला 5 जागा होत्या 2023मध्ये आणि 2024मध्ये त्या 9 झालेल्या आहेत, म्हणजे जवळपास डबल जागा आहेत, परंतु कटऑफ हा जास्त काही त्यामध्ये व्हेरी होणार नाही. NTDसाठी कटऑफ हा 465 किंवा 460 या रेंजमध्येच राहू शकतो, 460 ते 465. त्यानंतर OBCसाठी बघितलं तर सगळ्यात जास्त जागा यावेळी OBCला मिळालेल्या आहेत. 2023मध्ये त्या 53 होत्या, तर 2024मध्ये त्या 102 जागा झालेल्या आहेत, म्हणजे जवळपास जागा या डबल आहेत. त्यामुळं OBCमध्ये कटऑफ हा 455 ±5 या रेंजमध्ये आपल्याला बघायला मिळेल. OBCसाठी जागा जरी डबल असल्या तरी OBCमध्ये कॉम्पिटिशनसुद्धा तेवढंच आहे, त्यामुळं कटऑफ हा 455 ±5. त्यानंतर SBCसाठी बघितलं आपण स्पेशल बॅकवर्ड क्लासेस, तर 2023मध्ये 6 जागा होत्या आणि 2024मध्ये 10 जागा झालेल्या आहेत. तर SBCचा कटऑफ हा 2024च्या तुलनेमध्ये थोडाफार तेवढाच राहू शकतो, म्हणजे जास्त काही व्हेरिएशन होणार नाही, कारण मार्कसुद्धा विद्यार्थ्यांना जास्त आहेत. त्यामुळं 445 ±5 या रेंजमध्ये SBCचा कटऑफ राहील. त्यानंतर लास्टचं बघितलं आपण EWS, तर EWSसाठी आपण मागाशी बघितल्याप्रमाणे कॉम्पिटिशन कमी आहे, जागा जास्त आहेत, त्यामुळे EWSचा कटऑफ आपण पूर्व परीक्षेमध्ये सुद्धा बघितलं की जवळपास 7 ते 8 मार्कचा डिफरन्स राहिला होता प्रीमध्येच. त्यामुळे मेन्समध्ये हा डिफरन्स जवळपास म्हणजे EWSचा कटऑफ हा 410च्या आसपास लागू शकतो, 410 ±5 या रेंजमध्ये EWSचा कटऑफ राहील. त्यानंतर SEBC, म्हणजे आता नवीन जे आरक्षण आपल्याला SEBC 10% लागू झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये कटऑफ जर बघितला तर तो ओपनच्या खाली 10 मार्कने राहू शकतो, म्हणजे 475 ±5 या रेंजमध्ये SEBCचा कटऑफ राहणार आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं हे सर्व कटऑफ राहतील. आता फिमेलच्या बाबतीत सांगायचं झालं तर आपण जे आता ओपन जे जनरलचे कटऑफ सांगितले तर त्या तुलनेमध्ये एक 25 ते 30 मार्क कमी हा फिमेलचा कटऑफ राहणार आहे. त्यामुळं फिमेल ज्या आहेत त्यांनी आपल्या ओपन म्हणजे जनरलच्या कटऑफच्या अनुषंगानं थोडं बघायचं आणि त्या पद्धतीनं म्हणजे ज्यांना 25 ते 30 मार्क जनरलपेक्षा कमी आहेत त्यांनी इंटरव्ह्यूची तयारी सुरू करायची. आता पुढची गोष्ट की आता पहिली की आलेली आहे, यानंतर दुसरी की यायला जवळपास जुलै एंडपर्यंत दुसरी की येईल, तर तोपर्यंत आपल्याला कंबाईनची जी मेन्स आहे आपली ती 29 जूनला कंबाईनची मेन्स आहे. त्यामुळे ज्यांनी राज्यसेवा दिली आहे, ज्यांच्याकडे कंबाईनमधली कोणतीही पोस्ट नाही, त्यांनी कंबाईन मेन्सवर सध्या फोकस करायचा आहे. इंटरव्ह्यूचा आपण जून एंड नंतर बघू शकतोय. त्यामुळं सर्वांनी जे कंबाईन मेन्सला आहेत त्यांनी कंबाईन मेन्सवर फोकस करा. आपल्या हातात जे होतं ते फक्त ऑब्जेक्टिव्ह होतं. रिटर्न हे मार्क शक्यतो थोडंफार व्हेरिएशन होतं त्यामध्ये. चेकर कसा चेक करतोय आणि आपण लिहिण्याचे आपलं कौशल्य कसं आहे यावर ते डिपेंड असतं आणि ते आपण ऑलरेडी पेपर लिहिलेला आहे, त्यामुळे त्याचा विचार करण्यात फार काय अर्थ नाही. तर सध्या कंबाईनवर फोकस करा आणि त्यानंतर आपण इंटरव्ह्यूसाठी गायडन्स प्रोग्राम ठेवणार आहे, तर तो जुलैमध्ये आपण सुरुवात करणार आहोत. तर या पद्धतीनं सर्वांचे कटऑफ आपण सांगितलेले आहेत. यामध्ये जर आपल्याला काय अजून वाटत असेल तर ते कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. धन्यवाद.